ज्या टप्प्यावर तुम्हाला गरज आहे त्या टप्प्यावर कुणाचं भले त्या माणसाने हात नाही देऊ पण बोट जरी दिलं तरी ते, ते खूप महत्वाचं ठरतं आपल्यासाठी महाराष्ट्रात जिथं माझा जन्म झाला सातारा आणि आणि गुजरात जिथं मी शिकलो त्या दोन शहराच्या बाहेरही मी गेलो दार वझे ऑफरिंग मी दॅट सपोर्ट हॅज बीन द पायवटल मोमेंट कारण जर तो सपोर्ट नसता तर आय हॅव एबल टू रिमोटन एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स मला रिसर्च करायचं येऊन तुमच्या लॅब मध्ये प्रोजेक्ट चालू होत त्याच्या अगेन आय वॉज लकीट रिस्पॉन्स ही रिस्पॉन्स वीक आणि आय मी नॉट रिअलीस ऑलवेज यूंट गेट बट या uh, yeah, एक, एक असतं ना ज्या टप्प्यावर तुम्हाला गरज आहे त्या टप्प्यावर माणसाने हात नाही देऊ पण बोट जरी दिलं तरी ते खूप महत्वाचं आमचे इंटरव्यूज आणि डिस्कशन झाले आणि ऍट द एंड भीस्मा म्हणाले आमचे तीन चार कॉल्स झाले त्यामुळे हे बघ ही फार अनयुज गोष्ट आहे की तू बीटेक होऊन नंतर तुला युके लावून रिसर्च करायचं पीएच डी बट स्टील आय एम हॅपी फॉर यू टू कम एल सॉर्ट आउट युअर स्पॉन्सर्ड रिसर्च रिलेटेड वीच आर आउट एन स्टफ फंडिंग इज गोन अ बिअर प्रॉब्लेम बिकॉज राईट नाव आय डू नॉट हॅव एनी बजेट दॅट कॅन बी अलॉ फॉर सच पोजिशन So that's that's the response um, I got. Again, he was very kind and considerate to be even allow me to consider and be there. But he said, if you somehow manage to get funding, uh, I'm happy to have you uh, here in my lab. So again, it was in a way to me again coming from such a humble upbringing, I have. ुटली नो वेट बी एबल टू फंड सच इज विजिट सच एक्सपेन्सेस कारण त्यावेळी मी एकदा विमानातही बसलो फॉर गेट अबाउट एनी अदर थिंग आय हॅवन बीन टू एनी अदर स्टेट सुद्धा महाराष्ट्रात जिथं माझा जन्म झाला सातारा आणि आणि गुजरात जिथं मी शिकलो त्या दोन शहराच्या बाहेरही मी गेलो बट त्यावेळी एक खूप एक्स्ट्रॉर्डनरी गोष्ट घडली माझ्या मेंटर डॉक्टर अंजली जोशींना याबद्दल कळालं आणि त्यांनी त्यांच्या फ्रेंड सर्कलमधले एक व्यक्ती ज्यांचं नाव आहे केदार वजे केवा नावाचं फ्रेग्रान्सेस केळकळ ग्रुप ज्याचं एस एच केळकळ ग्रुप आणि कंपनी नावाचं त्यांचं पहिलं नाव होतं आता ते केवा म्हणून ओळखले जातात हे की फ्रॅग्रान्सेस आणि वगैरे या स्पेसमध्ये ठाण्यामध्ये त्यांचं हेडक्वार्टर्स आहेत बट आर दे आर मल्टीनॅशनल बिझनेस तर त्या केवा ग्रुपचे कार्यकारी संचालक केदार वजे यांना माझ्या स्टोरीबद्दल कळालं आणि त्यांनी मला भेटीसाठी निमंत्रित केलं मुंबईला आणि की मला मला बोलायचं येतोय कॅन यू कॅन यू त्यांच्या असिस्टंट रिच आउट टू मी अँड सेट कॅन यू कम अँड कम कम टू मुंबई हॅव अ डिस्कशन विथ केदार ही टू स्पीक सो आय ट्रॅव्हल फ्रॉम फ्रॉम from Gandhinagar to Mumbai just for this meet and me, uh, we, we had half an hour discussion. Germany, uh, you know, my background, why I want to do this, what, what really I want to pursue and so on. And the discussions are shorty. Okay. I'm going to fund your visit part of it. I'm going to give it as a scholarship for you. And part of it, you have to do some project for. For, for my company right which i was very keen on doing because it was related to neuroscience and olfaction, old faction was and that's a neuroscience how does that work that would the like total review correct and he he said that i think offering me that support has been the pivotal moment Karanjar to support Nasta that i have i wasn't एबल टू यु नो ट्रॅव्हल ऑफकोर्स सो केदारेटफुल फॉर फायनान्शियलो आणि ज्यावेळी मी ती जर्नी केली मुंबई ते मुंबई ते लंडन तो जस्ट माझा पहिली वेळ नव्हती माझी भारताबाहेर जाण्याची विमानामध्ये वसायची माझी ती पहिली वेळ होती दोन हजार सतरामध्ये व्हेरी स्पेशल व्हेरी स्पेशल मुवमेंट बट या दोन हजार सतरामध्ये मी मध्ये आलो दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस मी बिस्माच्या रिसर्च लॅब मध्ये काम करत होतो म्हणजे मेंटल हेल्थ रिसर्च काय असतं वेगवेगळे इंटरव्हेन्शन्स कसे असतात डिजिटल इंटरव्हेन्शन्स काय डिजिटल इंटरव्हेन्शन्स काय करू शकतात कसा बदल आणू शकतात कारण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम मला दिसत होता की सप्लाय डिमांड इश्यू की खूप लोक सफर होत आहेत बट इतके सायकोलॉजिस्ट अवेलेबल नाही आहेत आपल्याकडं सो त्यामुळे डिजिटल सोल्युशन्स बदल घडवून आणण्याची एक एक्स्ट्रॉर्डिनरी क्षमता आहे ते मला त्या दोन वर्षामध्ये कळत गेलं त्या दोन वर्षात अजून एक गोष्ट मला रिअलाइज झाली प्रियदर्शनी की मे बी पी एच डी इज नॉट माय थिंग आय वॉज रिअलाइजिंग दॅट परहॅप्स आय कॅन डू मोर इम्पॅक्ट लेवरेजिंग माय पीपल्स स्किल्स राईट आणि त्या फर्दर डेव्हलप करण्यासाठी मी कमर्शियल बिझनेस राऊट एक्सप्लोअर करायचं ठरवलं आणि त्यामध्ये देन मी एक इन्स्टिट्यूट अगेन आय हॅड हर्ड फ्रॉम माय डॅड माझ्या वडिलांकडून ऐकलं होतं लंडन बिझनेस स्कूल आणि लंडन बिझनेस स्कूल एक एक वर्षाचं मास्टर्स ऑफर करत होतो ॲट द इंटरसेक्शन ऑफ डेटा सायन्स मशीन लर्निंग अँड बिझनेस मॅनेजमेंट ज्याचं नाव होतं एम एम एस सी अनालिटिक्स अँड मॅनेजमेंट आणि मी अप्लाय केलं त्या कोर्ससाठी प्रियदर्शिनी मी इतकं डेडिकेटेड होतो की मी फक्त एलबीएस अप्लाय केलं कारण आय ऑलवेज ट्राय फॉर द बेस्ट आई मीन नॉट दॅट आय एम प्राउड ऑफ इट कारण युजली इट्स हेल्दी अप्रोच की मल्टिपल ऍप्लिकेशन करा अँड देन यू विल गेट वन ऑफ दॅम बट माझ्याबद्दल तसं होतं जर खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी सो so मी पूर्णपणे झोकून दिलं मला त्या त्या ऍप्लिकेशनसाठी आणि एल बी एफनं मला ऍडमिट केलं ॲज अ मेरिट स्कॉलर मला तीस टक्के स्कॉलरशिपही दिली uh, मी एक वर्षाचा माझा तो प्रोग्राम ऍट लंडन बिझनेस स्कूल गेम चेंजिंग एक्सपिरियन्स ऍब्सली गेम चेंजिंग एक्सपिरियन्स आय डीड सो मेनी थिंग्स इन दॅट विन इयर्स मी स्टुडंट असोसिएशन इलेक्शन जिंकलं कामं केली लोकांसाठी अजून नेटवर्क बिल्ड करणं चालू केलं बिझनेस हा हे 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 क्षेत्र काय आहे आणि ते कशा प्रकारे आपल्याला इम्पॅक्ट डिलिव्हर करण्यासाठी लेव्हरेज करता येऊ शकतं याच इंट्रोडक्शन मला एसनं दिलं सो दॅट वन इयर ॲट एल बी एस रियली लेड अ फाउंडेशन फॉर माय फर्दर फर्दर जर्नी आणि त्यावेळी मी ठरवलं की येस नाव आय हॅव हॅड नाव पर्सनल एक्सपिरियन्स जे काय होतं आय हॅव हॅड नाव रिसर्च एक्सपिरियन्स थोडासा आणि आता बिझनेसमधलं एक प्राथमिक ट्रेनिंग मी आहे मला आता स्वतःच चालू करायचं so, okay. no? so, right सो तो, no? तो तो पॉइंट होता यू नो सो इट वॉज जस्ट राईट आफ्टर माय माय बॅचलर्स मेंटल हेल्थ स्टार्टअप चालू करणं बट त्यामध्ये तो रिसर्च करणं देन एलबीएस मध्ये येऊन ते एक मूलभूत ट्रेनिंग घेणं आणि देन चालू करणं तो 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 त्यामध्ये त्या काळातला प्रवास होता प्रियदर्शन अगदीच आपण थोडस आपल्या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आलेलो आहोत खूप गोष्टी बघितल्यात आपण बऱ्याचशा गोष्टी मला असं वाटतं नव्याने मलाही जाणवलेल्या आहेत याच्या याच्यामध्ये पण एक गोष्ट अतिशय महत्वाची आहे आणि ती म्हणते आज तू जे काही मेंटल हेल्थ रिलेटेड ऍप तयार केलेले आहेत सो इट्स नॉट अ बिझनेस म्हणजे स्टील इट इज अ स्टार्टअप बट ते प्रिस्क्रिप्शन म्हणून वापरलं जातं मला वाटतं की आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत तर एक तुझे फ्युचर प्लॅन्स आणि दुसरं म्हणजे या स्टार्टअपला कसं घेऊन जायचं आहे आणि त्याला नक्की तुला कुठे घेऊन जायचं आहे आणि आता तो स्टार्टअप कुठल्या पोझिशनला आहे सो so, आता uh, आम्ही आमच्या तिसऱ्या वर्षामध्ये आहोत आणि अगेन इट्स अ व्हेरी व्हेरी अर्ली स्टेज कंपनी uh, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं वी आर रेग्युलेटेड इन द युके सो वी आर सॉफ्टवेअर अ मेडिकल डिव्हाइस आणि आम्ही प्रत्येक डिसऑर्डर साठी जस की आमच्या मध्ये आता आम्ही जे ऍप बनवलंय ते मेनली जनरलाइज ऍन्झायटी डिसऑर्डर नावाची एक थेरपिटिक डिलेव्हरी ती लोक वापरू शकतात इन अ सेल्फ आम्हाला अशा पाथवेज बिल्ड करायचे आहेत वेगवेगळ्या डिसऑर्डर साठी जसं की ऑबसेस कम्पल्स डिसऑर्डर जे की आम्ही सुरुवातीला बिल्ड केलं विच इज विच इज देअर डिप्रेशन इज द नेक्स्ट वन वी टू डेव्हलप इन आणि अजूनही बरेच एस एम रेकॉग्नाइज डिसऑर्डर आहे जसं की इटिंग तर आम्हाला अशा स्ट्रीम्स बिल्ड करायच्या आमच्या ॲपमध्ये पुढे जाताना आणि ॲट द सेम टाइम अम्बिशन इज की ही जर्नी वेगवेगळ्या भाषांमध्येही अवेलेबल करून देणं कारण माझी पहिली भाषा इज मराठी आहे थेरपी पहिल्या भाषेतून घेणं इज वेग वेग इज वे वे डिफरंट दॅन थेरपीस दुसऱ्या किंवा तिसऱ्या भाषेतून घेणं राईट आणि त्यामुळंच या वेगवेगळ्या इन कंडिशनच्या ट्रीटमेंट अवेलेबल करण्याबरोबरच वेगवेगळ्या भाषांमध्येही उपलब्ध करून देणं हेही आम्हाला यामध्ये करायचं आहे आणि हे सगळं करत असताना जसं की प्रियदर्शनी तुम्ही बघतच असाल चॅट जी पी टी आणि जनरेटिव्ह फार वेगानं टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट होत आहे या डेव्हलपमेंटचाही आपण कशा प्रकारे रिस्पॉन्सिबली युज करू शकतो या थेरपेटिक डिलिव्हरी कारण मेंटल हेल्थ केअर स्पेशली आपण जेव्हा डिसऑर्डर्स बद्दल बोलत असतो हा फार फील्ड टू बी सेन्सिटिव्हिगेटेड विथ इमेन्स कॉशन आणि केअर बट ॲट द सेम टाइम टू लेव्हरेज जे काही टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट होत आहेत त्यातून जे काही अजून सोपे किंवा अजून एनहान्स डिलेव्हरी कशी त्याबद्दलही काही ऑप्शन्स अवेलेबल होत आहेत सो ते ऑप्शन युज करूनही थोडं अजून जास्त इफेक्टिव्ह बनवणं थेरपेटिक डिलेवरी थ्रू ऍप थ्रू हे हे आमचं हा मानस आहे आमचा पुढे जाण्यासाठी जसं की मी आम्ही व्हेरी अर्ली स्टेज वर आम्ही तिसऱ्या वर्षात पदार्थ पडतोय आम्ही जस्ट आमचं रिव्हेन्यू जनरेशन चालू केलंय यु मध्ये आणि आमची एक छोटी टीम आहे आमचं एक बोर्ड ऑफ डिरेक्टर्स आहे आमचे शेअर होल्डर्स आहेत आणि हळूहळू आता आम्ही आमच्या पुढच्या पुढच्या स्टेज सुद्धा आम्ही हळूहळू आमचं आम्ही तिकडं वाटचाल आमची चालू आहे सो जसं की म्हटलं तीन फ्रंटवर मी एनवेजन करतो uh, ही कंपनी पुढे गेलेली पहिलं तर वेगवेगळे डिसऑर्डर्स आणि त्याच्यासाठी अव ट्रीटमेंट अवेलेबल करून देणं दुसऱ्या भाषा आणि त्यामध्ये अवलंबून करून देणं तिसरं जसं की मी म्हटलं की टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट जे होत आहेत त्याचाही वापर करून uh, ती जर्नी अजून इम्प्रूव्ह करणं

टेक्निकल आणि आणि आम्ही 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 वी वी आर व्हेरी फॉर्च्युनेट टू सपोर्ट ऑफ सम सम क्रेडिबल त्यांच्या जोरावर हळूहळू एक कॅल्क्युलेटेड नेक्स्ट स्टेप्स की कसं सुरुवातीला युके फोकस आणि देन हळूहळू आम्ही दुसरा आणि देडलेस्ट टू से इंडियामध्ये मला काहीतरी करायचंय आय एम व्हेरी किन आय ज्यांनी आपल्याला वेळोवेळी दिलेलं आहे आपल्याला ते परत करण्याची कधीतरी वेळ यावी हे पण महत्वाचं आहे प्रसंगी तुझ्या बरोबरच्या या टॉक मध्ये मला असं वाटतं कि बऱ्याच मुलांना खास करून नव तरुणांना शिकण्यासारखं बरच काही आहे मेंटल हेल्थच्या वेळेला तुम्हाला कुठल्या पॉइंटला कशी मदत मिळणं किती अत्यावश्यक आहे करन, हे मला असं वाटतं तुझ्या या सगळ्या प्रवासातून आपल्याला नक्कीच जाणवलं असेल पण प्रसनजीतचा प्रवास मला असं वाटतं इन्स्पिरेशनल पण नक्कीच आहे कारण बिझनेस करणं किंवा पैसा कमवणं हे तसं काही वेगळं नाहीये आपण आपल्या पोटा पाण्याचा व्यवसाय म्हणून अनेक गोष्टी करत असतो पण त्या बिझनेसला तुम्ही मिशन बनवणं आणि ते लाईफ मिशन ठरणं हे मला असं वाटतं फार महत्वाचं आहे संजी तुला अतिशय छोट्या छोट्या प्रश्न पडत होते वेगवेगळ्या -वेग आयडियाज वर तू काम करत होतास मला असं वाटतं तुझं लाईफ बऱ्यापैकी या आयडियाजनी वेगवेगळ्या वेग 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 प्रकारे घडवलेलं आहे आणि उत्सुकता जी आहे ती अजूनही तुझी तशीच्या तशी, तशी शाबूत आहे असं मला लक्षात आलेलं आहे त्यामुळे आपण हा इंटरव्ह्यू जो आहे तो मला असं वाटतं या नोटवर आपण नक्की थांबूया की कोणीही असेल खेड्यातलं असेल शहरातलं असेल ग्रामीण शहरी कुठल्याही वयाचं असेल पण त्यांना कदाचित मेंटल हेल्थसाठी आपल्या मदतीची गरज असू शकते का हे आपण स्वतः चेक करणं आणि दुसऱ्याला जर मदत असेल तर हात नक् नाही देता आला तर बोट कसं देता येईल हे नक्की बघूया आणि प्रसंजित येस ऑफकोर्स काही दिवसांमध्ये मी आशा करते की हे मेंटल हेल्थ हेल्थ ऍप जे आहे ते पूर्ण जगभर जावं याचं कारण असं आहे की मेंटल हेल्थ हे किती महत्वाचं आहे आणि किती आवश्यक आहे हे तू आणि मी आपण सगळ्यांनी ओळखलेलं आहे त्यामुळे तुझ्या स्टार्टअप ची भरभराट हो आणि त्यामुळे इतरांनाही मदत हो ही आम्ही आशा व्यक्त करतो आणि या नोटवर आज आपण इथेच सांगूया थँक्यू सो मच प्रशंगी थँक्यू प्रिया दर्शनी फॉर इन्व्हाइटिंग मी इट्स सोच अ प्लेजर सच अ डिलाइट टू हैव दिस कन्वर्सेशन थँक्यू